नागपूर महानगरपालिकेची लोधीपुरा भागातील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी ई लायब्ररी स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचं केंद्र बनलं आहे. त्याचबरोबर या ई लायब्ररीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना MBBS, MD आणि MS सारख्या वैद्यकीय परीक्षांची तयारी करून डॉक्टर बनण्याची संधी मिळत आहे. मे 2022 मध्ये सुरू झालेली ही ई लायब्ररी मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी आणि शिक्षणाधिकारी साधना सयाम यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी ठरली. या लायब्ररीत UPSC, MPSC, CA, MBA, bank आणि इतर स्पर्धा परीक्षा तसंच CETची तयारी करणारे विद्यार्थी अभ्यास करतात. गेल्या 2 वर्षात काही विद्यार्थ्यांनी UPSCच्या नागरी सेवा परीक्षेतही यश मिळवलं आहे, तर अनेक विद्यार्थ्यांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या आहे. आता ही लायब्ररी डॉक्टरांची लायब्ररी म्हणून ओळखली जाते आहे. इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालय आणि रेल्वे रुग्णालयातील MBBS, MD आणि MSचे विद्यार्थी अभ्यासासाठी या लायब्ररीला सर्वाधिक पसंती देत असतात. लायब्ररीत प्रवेश देताना विद्यार्थ्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी आणि कोणत्या परीक्षेची तयारी करत आहे याची माहिती घेतली जाते. यशस्वी विद्यार्थ्यांचा लायब्ररी कर्मचाऱ्यांकडून सत्कारही केला जातो. लवकरच या लायब्ररीमध्ये सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यात येणार आहे, ज्यामुळे विजेची बचत शक्य होईल. लायब्ररीत उपलब्ध सुविधा बघता या लायब्ररीमध्ये विद्यार्थ्यांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे, ज्यामुळे ती अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. शांत आणि वातानुकूलित वातावरण, लिफ्टची सुविधा, वीज खंडित झाल्यास जनरेटरची सोय, संगणक कक्ष आणि इंटरनेट, वायफाय सुविधा, दिव्यांगांसाठी विशेष अभ्यासिका आणि संगणक, विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी उपहारगृह, व्याख्यानांसाठी सभागृह, प्रशस्त पार्किंग अशा वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. 50 पेक्षा जास्त विद्यार्थी सध्या लायब्ररीसाठी प्रतीक्षेत आहे, ही विशेष बाब. या लायब्ररीतील अभ्यासिकेत 30 विद्यार्थी बसू शकतात, तर कम्प्युटर लॅबमध्ये 60 अशी 15 कॉमन संगणक आणि मुलांसाठी 20, मुलींसाठी 20 आणि दिव्यांगांसाठी 5 संगणकं इथे आहे. दरमहा 50 पेक्षा जास्त विद्यार्थी प्रतीक्षेत असतात. महानगरपालिकेकडून दिल्या जाणाऱ्या सुविधांसाठी विद्यार्थ्यांकडून 1000 रुपये प्रति महिना कॅश किंवा ऑनलाईन अशा स्वरूपानं शुल्क घेतलं जातं. या शुल्कात अभ्यासिका, इंटरनेट, वायफाय, पुस्तकं आणि विविध मासिकं यांचा समावेश आहे. पुस्तकांची चोरी रोखण्यासाठी लायब्ररीमध्ये रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन RFID प्रणाली बसवण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या परवानगीशिवाय कोणतंही पुस्तक बाहेर नेता येत नाही. ऑनलाईन नोंदणी असल्यामुळे कोणतं पुस्तक कोणत्या विद्यार्थ्याकडे आहे याची माहिती मिळत असल्याची माहिती ई लायब्ररीमध्ये प्रभारी रितेश मेश्राम यांनी सांगितलं. लोधीपुरा भागातील लायब्ररीप्रमाणेच नागपूर महानगरपालिकेने 2 वर्षापूर्वी महाल परिसरात सुरू केलेले राजर्षी छत्रपती शाहू महाराज ई ग्रंथालय हे देखील विद्यार्थ्यांना घडवणारे महत्त्वपूर्ण केंद्र बनले आहे. तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र सुरू केलं आहे. या उपक्रमामुळे या परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. या ई ग्रंथालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यासाची सोय उपलब्ध करून दिली गेली आहे. सुरुवातीला चिटणवीसपुरा इथं नागरिकांसाठी केवळ वृत्तपत्र वाचनालय उपलब्ध होतं. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी कोणतीही सुविधा नव्हती. ही अडचण लक्षात घेऊन महानगरपालिकेनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज ई ग्रंथालय सुरू करायचा निर्णय घेतला. या ई ग्रंथालयाचं लोकार्पण 1 एप्रिल 2023 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि आमदार प्रवीण दटके तसंच इतर मान्यवरांच्या हस्ते झालं. ई ग्रंथालयाचं लोकार्पण झाल्यापासूनच अवघ्या 2 वर्षात या ई ग्रंथालयानं मोठी झेप घेतली. या ग्रंथालयातून अभ्यास करून 5 विद्यार्थी CA बनले आहेत, तर 4 विद्यार्थी MBBSच्या अभ्यासक्रमात यशस्वी झाले आहे. या व्यतिरिक्त 4 विद्यार्थ्यांची बँकेत देखील निवड झाली आहे. सध्या मेयो आणि शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयातील विद्यार्थी ही या ग्रंथालयाला अभ्यासासाठी अधिक पसंती देत असतात. या व्यतिरिक्त UPSC, MPSC, bank, railway, police भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही या लायब्ररीचा मोठा फायदा होतो आहे.